अरे रे रे नामेन बकुळी गिर्या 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 उतरा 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 कैसा गिर्या. अरे अरे बाबा अरे बाबा अरे बाबा अरे बाबा.
नमस्कार मित्रांनो, तब्बल मला एक तास झालं इथं अंबेजोगाईमध्ये येऊन हिच्या घरी बकुळाच्या, पण कंप्लीट तिनं 12च वाजवले आपल्या शूटिंगला.
नमस्कार.
आजचं ब्लॉग बनवायचं खास कारण म्हणजे तुम्हाला बी कळायला पाहिजे की आम्ही एवढं लेट शूटिंग करतो, उन्हामध्ये शूटिंग करतो, तिचं कारण ही आहे. 12-12 1-1 वाजता आम्ही शूटिंगला जात आहोत. मी येऊन इथं बसलो तर इथं मला 2-2 तास बसावं लागते घरी. काय बोलावं तुम्हाला सांगा आता.
ह्याच्यात माझी काहीच चुकी नसती. हे घरी येतेत आणि PUBG वगैरे खेळत बसतात.
अरे पण PUBG खेळायचा माझा संबंध आणि हिचा नटायचा संबंध काय?
तुम्ही आल्यानंतर नटायचं म्हणजे
हा मग तुला रेडी व्हायचं आणि माझ्या PUBGचा काय संबंध आहे? काय का काही संबंध मंडळी? हा
आहे सगळे जे काय असेल ना सगळे माझ्याकडून बोला, कुणी त्याच्याकडून बोलू नका.
तर
तर फायनली मी तयार झालेली आहे. आता चला शूटिंगला जाऊयात आपण. माझ्या कानातले आहेत, एकच मिनिट.
अरे रे रे नामेन बकुळी गिर्या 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 उतरा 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 कैसा गिर्या. अरे अरे बाबा अरे बाबा अरे बाबा अरे बाबा. अरे अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. उठ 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 लगे लगे.
अरे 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 लागलं बाबा, गाडी येऊन पडली, स्लिप झाली गाडी, कुत्रा आलत समोर.
चप्पल बी फाट्या.
मला पाडलं,
कुठलं कोणाचं कुत्र होत?
ही कुत्र गेलं, बारकं होतं इथं कुठं सगळं. हे शूटिंग करायला लागली हे काय. हे बकुळेला नीट बस म्हणलं तर बसली नाही, पाडली गाडी.
माझी चूक नव्हती बरं का, मी पाडलं होतं, पाडलं मला
आणि इकडं मागे दोघी बी बेजार झाले, परेशान झाले त्या दोघी बी. आणि शूटिंग व्हिडिओ करीत येईल होते मस्त, आम्ही पडला झाला धिंगाणा दुरळा.
बरं लागलं नाही मला.
तर बघा पुढचं लागलं नाही काही नाही, कुत्रं गेलं तर बारकं.
गिऱ्या बांगड्या फुट्या.
हा तर तुम्ही बघितलं आता आमच्या समोरून एक कुत्रं गेलं होतं बारकं, बारकं कुत्र्याचं पिल्लू गेलं आणि गाडी स्लिप झाली. त्याला वाचवण्याच्या नादामध्ये गाडी आणि रस्ता बैलगाडी असल्यामुळं काय झालं, साईडनं कटाडे आहेत, त्या कटाड्या साईडला गेली आणि स्लिप झाली. बकुळीला थोडं लागलं कोपऱ्याला. त्याचबरोबर एक मोठी दुर्घटना झालेली आहे, ते म्हणजे बकुळीचा मोबाईलच फिनिश झालेला आहे. बकुळीचा मोबाईल डिस्प्ले गेलेला आहे. हिनं पर्समध्ये ठेवायचा तर हातामध्ये ठेवला होता, हातामध्ये ठेवला की त्याचा कार्यक्रमच झाला आहे बघा.
इकडून हे ते सोडावं सगळं इथून.
<laughs> तर आता नवीन आयफोन घ्यायच्या तयारीत.
<laughs> नाही, ह्याच्यात सगळे माझे फोटो होते, डॉक्युमेंट्स होते, गेली.
मग या जोरशी आदळू का? <laughs> आता डिस्प्ले टाकू, काही नाही.
ए दुसरा डिस्प्ले असतोय कुठं?
तर हा डिस्प्ले नसते का याला? अरे वा अरे वा, अरे वा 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 वा, मोबाईल वाचलाय, फक्त स्क्रीन गार्ड फुटलेला आहे. हे बघ मोबाईल जशाच तसा आहे, बघ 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 मोबाईल जशाच तसा आहे.
द्या आता मग पार्टी आयफोनची.
हा चल धर.
माझा मोबाईलचा ग्लास तर तुटलेलाच आहे, पण आणखीन मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला दाखवते आता. मी जस्ट आत्ता बघितले. एक मिनिट पकडा, कॅच घ्या, हे पण राहू द्या इकडे. आता मला नवीन मोबाईल घेऊन द्यावा लागत. ही जी आहे ना, ही इकडची, हे इथून ह्या हे इथं लाईट चमकायली का ही वाली, ही इथून इथपर्यंत, आणि ही इथं थोडीशी म्हणजे स्क्रीनच उचकली अशी.
काय नाही, फेविकॉल लावलं होती बसते, त्याला फेविकॉल लावायचं फक्त, काय सांगायचं नाही तसलं.
कशाची हो का?
Nice pizza.
या या 1 2.
तर फायनली आपण बकुळा पडली गाडीहून म्हणून पिझ्झा मागवलेला आहे तिला समाधान करण्यासाठी. तर या पिझ्झा खायला, आणि आम्ही पिझ्झा खातोय. की आपल्यासोबत दोन कलाकार जोडलेले आहेत, तर ते दोन कलाकार आहेत हो का हे तू नाही काय, हे दोन आहेत कलाकार.
हाय.
तर हे नवीन कलाकार आपल्यासोबत जुळलेत, तर ह्यांचा पण अभिनय कसा आहे हे आपण नक्की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आमच्यासोबत आहेत शेफ सर, मुंडी हलवायला येतं त्यांना घ्या म्हणून. आणि त्यानंतर बकुळा आहे, त्यानंतर मी आहे, आणि आमची एक छोटी कलाकार एक आहे यमा, ती यमा तिकडं आहे, माईक आणायला गेली आहे. आणि असंच प्रेम करत राहा सगळ्यांवर. आणि व्हिडिओ करणार ना? काय सांगितलं तुला व्हिडिओ सांग बरं एकदा, कसं सांगितलं मी व्हिडिओ? भांडकुदळ. हां, तर आता एक छोटासा व्हिडिओ आमची शूट करणार आहोत भांडायचा. दोघीचे भांडणं लागतात आणि मग दोघे भांडणं करतात आणि मस्त असा व्हिडिओ आहे, भारी आहे. आणि ही मागली आहे ती कीर्तनकार आहे. बघा कोणाला लागली कीर्तनकार, तर कीर्तनकार तिच्या गावामध्ये, तुमच्या गावात 100% येईल कीर्तन करायला, हो का नाही?
हाय का? चोरून आणलीस?
हो.
बाई, चोराचं तर काम माझं आहे, तू कस काय केलीस का चोरी?
गपचूपच चोरली बाई. छान वाटेली का?
हा, छान दिसली. दुकानातून आणलीस का कोणाची आणलीस टाकलेली वाळू घातलेली?
दुकानात गेलते, आणली चोरून.
मायो काय करावं गे बाई.
पटापटा काढा जरा,
कामाला लाव की मला.
काम लावलं तिथलं बी काढा, मागलं सगळं साफ करून घ्या हो.
हो रोजगार बी द्या.
कॅमेरा चालू आहे. अरे मित्रांनो, आता व्हिडिओ करो करो थकला हो. आणि व्हिडिओ केल्यानंतर थोडंसं काम लावलं ह्यांना, म्हणलं चला ज्या व्हिडिओमध्ये ज्या प्लॉटवर व्हिडिओ करता तिथलं साफसूफ करायला कोणी सांगायचं होय. आणि आज आमच्यासोबत खूप असे घटना घडल्या. आमची गाडी पडली, गाडीहून पडलो आम्ही, बरंच काही काही गोष्टी घडल्या. आणि आमचे कलाकार पण काही मिस झाले त्याच्यामध्ये, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. असंच प्रेम करा, पाहत राहा. आणि कोणाकोणाला वाटतं की आम्ही असं रेग्युलर ब्लॉग काढत राहावं, त्यांनी ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही ते रोज नक्की दाखवत राहू. धन्यवाद, thank you, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणा तिकडं.
लाईक
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि पाहत राहा बकुळाला. बाय.
हा, पाहत राहा सगळ्यांना. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, या गवत काढायला हे कडा पटपट.